मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या दिवसभरातली सर्वात मोठी बातमी आणि होळीच्या सणाच्या दिवशी शिंदे गटातील खासदारांची झोप उडवणारी बातमी. उद्धव ठाकरे यांच्यासोबत दगाबाजी झाली. मुख्यमंत्री पदावरून उद्धव ठाकरे यांना पाय उतार व्हावे लागले आणि मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे बसले. मात्र त्यांना सोबत आणि सहकार्य करणाऱ्या आमदार खासदारांचे आता धाबे दणाणलेले आहेत. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी, दिल्लीच्या नेत्यांनी मात्र एक सूचना वजा आदेश दिलेला आहे आणि त्याच आदेशामुळे भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व शिंदे गटावर असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होतंय. तर दुसरीकडे राज ठाकरे युतीत आल्यामुळे शिंदे गटाच्या पुन्हा एकदा दोन जागा कमी होताना दिसत आहेत. तर दुसरीकडे ठाकरेंकडे असणारा मान सन्मान तर गेलाच, मात्र आता विद्यमान खासदारांना तिकिटासाठी भांडावं लढावं लागतं, हीच वस्तुस्थिती दिसून येते. शिंदे गटाच्या पाच खासदारांचं तिकीट कापण्याचे आदेश वजा सूचना दिलेल्या आहेत, मात्र यावरती निर्णय आता शिंदेनं घ्यायचा आहे. या पाच खासदारांची निवडून येण्याची शक्यता अजिबात नसल्याचं भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत सर्वेने जाहीर केलेलं असल्यामुळे या खासदारांचे मात्र आता धाबे दणाणलेले आहेत. नक्की ते खासदार कोण आहेत? हेमंत पाटील तुमाने यांची उमेदवारी धोक्यात आलेली आहे. तर भावना गवळी, गजानन कीर्तिकर, लोखंडे यांचीही उमेदवारी धोक्यात आलेली आहे. मित्रांनो, शिर्डी, त्यानंतर यवतमाळ, हिंगोली आणि मुंबई अशा अनेक उमेदवारी आहेत. पाच उमेदवारी ज्यामुळे आता शिंदे गटाला आपला उमेदवार बदलावा लागेल अशा सूचनाच भाजपने दिल्यामुळे आता शिंदे गट भाजपच्या निर्णयानंतर आता काय निर्णय घेतो ते बघावं लागेल.